सकाळच्या नाश्त्यासाठी असा गरमागरम paneer paratha बनवून बघा. बघा काय भारी paneer paratha झाला आहे, एकदम काटोकाट फिलिंग गेलेला आहे, छान जबरदस्त टेस्टवाला paneer paratha करतोय. तर पराठा सिरीज चालू आहे, पराठा सिरीजमधला दुसरा पराठा बनवतोय. पहिला पराठा आपण बनवला आलू पराठा, आत्ता बनवतोय paneer paratha. तर त्यासाठी आपण आता कोटिंग तयार करून घेऊया, म्हणजे आवरण जे असतं पीठ मळून घेऊया. सगळ्यात आधी आपण दीड कप पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं आपण मीठ घातलं, थोडंसं तेल घातलं आणि थोडं थोडं करून पाणी घालून छान असा याचा डो तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण थोडं थोडं पाणी घालून असं चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा पीठ आपलं छान असं ओलसर झालं की आपण हाताने मळायला मोकळे. तर ही ट्रिक त्यांच्यासाठी आहे ज्यांना डायरेक्ट पिठामध्ये हात घालायला आवडत नाही. अशा प्रकारे तुम्ही पीठ मळून बघा, तुम्हाला सुद्धा ही ट्रिक खूप आवडेल. आता जसं पीठ ओलसर होत जाईल तसं तसं आपल्याला ते थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर बघा पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर आता याला रेस्टवर ठेवून देऊया दहा ते पंधरा मिनिटांसाठी. आता यासाठी आपण फिलिंग तयार करून घेऊया. इथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीर आपण छान ग्रेटरने ग्रेट करून घेऊया, छान असं बारीक करून घ्यायचं आहे. पनीरचे मोठे मोठे तुकडे नाही राहिले पाहिजे याची जरा काळजी घ्यायची. पनीर आपण छानपैकी ग्रेट करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये काही साहित्य घालूया. थोडीशी आपण हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडासा कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर अद्रक लसूणचा ठेचा घ्यायचा आहे आणि हळद घ्यायची आहे अर्धा चमचा, सोबतच लाल काश्मीरी पावडर घेतोय अर्धा चमचा. तर आता सगळे मसाले आपण टाकून घेऊया. तर इथे तुम्हाला मला एक सांगायला आवडेल, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनलवर पराठा सिरीज चालू आहे. पराठा जर बनवायला तुम्हाला खूप प्रॉब्लेम येत असतील तर हा पराठा सिरीज पूर्ण बघा, तुम्हाला नक्की एका तरी व्हिडिओमधून काही ना काही टिप मिळेल, जेणेकरून तुमचे पराठे परफेक्ट व्हायला खूप मदत होईल. तर इथे आपण जिरेपूड, धनेपूड आणि मिरेपूड सगळं घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातली, मीठ घातलेलं आहे आणि ही फिलिंग आता व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायची. आणि बघू शकता मस्त जबरदस्त आपली फिलिंग तयार आहे. अशी फिलिंग एकदा बनवून बघा, पराठे खायला जबरदस्त लागतात. तर आता पीठ बघून घेऊया, पंधरा मिनटं झालेले आहेत. आता इथे आपण थोडंसं तेल घेऊया, तेल घालून पुन्हा याला व्यवस्थित मळून घेऊया. पीठ चांगलं मऊ झालेलं आहे बघा. रेस्टवर ठेवण्याचं कारण हेच आहे की आपण त्यामध्ये पाणी घातलेलं असतं, ते पीठ खेचून घेतं आणि पीठ आहे ते अजून नरम व्हायला मदत होते आणि पराठे जबरदस्त लाटले जातात. आता आपण पिठाचा छान असा गोळा करून घेऊया आणि पराठे लाटायला सुरुवात करूया. तर कालची जर व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल, टम्म फुगलेला मस्त असा गरगरीत आलू पराठ्याची व्हिडिओ अपलोड केलेली आहे, त्याला जबरदस्त प्रतिसाद मिळालेला आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन लगेच बघा, त्यामध्ये खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. मी स्क्रीनच्या वरती आय बटनवर लिंक देते, तिथे जाऊन लगेच बघा. तर आता मस्त लिंबा एवढा आपण गोळा तयार करून घेतला, त्याला पिठामध्ये भरवून घेतलं, मस्त पारी तयार करून घेतली. पारीच्या सेंटरला आपण नेहमीप्रमाणे थोडासा उभट भाग ठेवतो तसं ठेवलं आणि आता आपली जी फिलिंग आहे ती भरून घेऊया आणि अशा प्रकारे आपण पराठा आहे तो मस्त बंद करून घेऊया. नेहमीप्रमाणे आपण जसं याचं तोंड बंद करतो त्याप्रमाणे उरलेल्या पिठाने तोंड बंद करून टाकायचं आहे आणि असा आपला मस्त गरगरीत गोळा तयार करून झालेला आहे. पिठामध्ये भरवून घेऊया आणि आता लगेच लाटायला सुरुवात करूया. तर लाटण्यापूर्वी आपल्याला एकच काम करायचं आहे, सुरुवातीला हाताने हलक्या हाताने एकदम प्रेस करायचं आहे, म्हणजे सगळीकडे फिलिंग आहे ती पसरली जाते आणि पराठा एकदम मस्त होतो. तर आता हलक्या हाताने हा पराठा लाटून घेऊया. जेवढ्या हलक्या हाताने तुम्ही हा पराठा लाटाल तेवढा तो परफेक्ट लाटला जातो. आपल्या पराठा सिरीजमधला हा दुसरा पराठा आहे. तर पराठ्याचे सीझन चालू आहे, खूप लोक पराठे बनवून बघत आहेत, भरपूर प्रकारचे सध्या पराठे बनवत आहेत आणि थंडीचा सीझन असल्यामुळे खूप साऱ्या भाज्यासुद्धा आता येतीलच. तर कुठल्या प्रकारचा तुम्हाला पराठा बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये सांगा, आपण तो सुद्धा पराठा नक्की बनवून बघूया. पराठा छान लाटून घेतलेला आहे, आपला तवासुद्धा छान गरम झालेला आहे. तव्यावर आपल्याला पराठा एक मिनिट एका बाजूला ठेवायचा आहे. सुरुवातीला थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, हे लक्षात ठेवा. पराठा आलटून पलटून छान असा खरपूस भाजून घेऊया. पराठा छान असा लाटला गेला ना की भाजताना सुद्धा तो परफेक्टच होतो, अजिबात कुठूनही फिलिंग बाहेर येत नाही, परफेक्ट आपला पराठा तयार होतो. सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून हा पराठा तुम्ही सुद्धा तयार करून बघा. कुठलाही पराठा असू दे, तुम्ही जर परफेक्टरित्या पराठा तयार करायला शिकला तर कुठलाच पराठा चुकणार नाही, फसणार नाही. अशा प्रकारे पराठा आपण भाजून घेतलेला आहे. तर पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्हाला दाखवते यामध्ये फिलिंग किती भरभरून आहे आणि ते काटोकाट पोचलेलं आहे. जसं की आपल्याला आलू पराठ्यामध्ये भरभरून फिलिंग भरायची सवय आहे, तसंच यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात फिलिंग आहे, खायला जबरदस्त लागणार आहे. उद्या नक्की कोणता पराठा येईल हे बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.